नमस्कार, निरोगी आरोग्य चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कृपया माझा चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि शेजारीच असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण पाहणार आहोत चेहऱ्यावरचे केस घालवण्यासाठी काही घरगुती उपाय. बऱ्याच महिलांच्या चेहऱ्यावरती केस असतात, ते दिसायला खूप खराब दिसतात. ते कसे घालवायचे ते मी सांगणार आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला साहित्य बेसन, हळद आणि कच्चं दूध घ्यायचे. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. मी एक रिकामी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे बेसन घेऊया. आणि चिमूटभर हळद घ्या. आणि दोन चमचे दूध घ्या. आता हे मिक्स करून घ्या. आपलं मिश्रण मिक्स झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे नीट मिक्स झालेलं आहे. आता हे चेहऱ्यावरती लावा. मी तुम्हाला हातावरती लावून दाखवत आहे. अशा प्रकारे हा माझा हात आहे. तुम्ही चेहऱ्यावरती असं लावून घ्या. लावल्यानंतर ते दहा ते पंधरा मिनटं तसंच सोडून द्या. दहा मिनटं सुकू दिलेलं आहे. आता आपण अशा प्रकारे हे रगडून घ्यायचं.
असे केल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरची जेवढे केस असतील तेवढे निघून जाण्यास मदत होईल. चेहरा स्वच्छ पाण्याने धुवा. स्वच्छ पाण्याने चेहरा धुतल्यानंतर तुम्हाला चेहऱ्यावरचे केस कमी झालेले दिसतील. हा उपाय तुम्ही आठवड्यातून दोन दिवस करायचा आहे, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे केस कमी झालेले दिसतील. अशा प्रकारे आज आपण चेहऱ्यावरचे केस घालवण्यासाठी घरगुती उपाय पाहिले. पुन्हा भेटू नवीन माहितीने नवीन विषयासह. तोपर्यंत चांगले खा, चांगले राहा.